आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील वांढरे ट्रेडर्सच्या समोरील रस्त्यावरून रिक्षामधून विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करत वेगवेगळ्या कंपनीच्या एक लाख सतरा हजार तीनशे ऐंशी रुपयांची दारू स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने जप्त केली आहे. यामध्ये दारूची वाहतूक करणाऱ्या दीड लाख रुपयांची रिक्षाही पोलिसांनी जप्त केली आहे. कुमार महादेव कांबळे, राहणार भारतनगर, सोनोने प्लॉट, मिरज हा रिक्षातून विदेशी दारूची वाहतूक करत होता. त्यावेळेला एल सी बीच्या पथकाने कारवाई करत विदेशी दारूचा साठा जप्त केला आहे. याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.